नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्ट भाषण. आज सलाम आहे त्या वीरांना, आज सलाम आहे त्या वीरांना, ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला, ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली, जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा भारत देश अखंड राहिला, जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या देश बांधवांनो, आज 15 ऑगस्ट आणि आज आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना या मंगलमय दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्या अगोदर सुमारे 150 वर्षापूर्वी इंग्रज भारतात आले आणि एखाद्या शेताला जशी कीड लागते तशी व्यापार करण्याच्या उद्देशाने इंग्रजांनी आपल्या भारत देशात पाय ठेवला आणि कपटीपणाने संपूर्ण देश ताब्यात घेतला. त्यानंतर इंग्रजांच्या गुलामगिरीत 150 वर्ष भरकटत राहिलो. भयानक अत्याचार, असह्य वेदना सहन केल्या. मित्रांनो, पारतंत्र्यात किती दिवस जगायचे? इंग्रजांचा गुलाम म्हणून किती अत्याचार सहन करायचा? आपल्या देशात परके म्हणून किती दिवस वावरायचे? सोन्याचा धूर निघत असणाऱ्या ह्या माझ्या देशाला लुटताना किती दिवस बघायचे? असा प्रश्न भारत मातेच्या लेकरांना पडला नसता तर नवलच. अशा नराधमांच्या जुलमी राजवटीविरुद्ध लढण्यासाठी अंकुर उगवले. इंग्रजांच्या अत्याचाराविरुद्ध लढण्याचा त्यांनी निर्णय घेतला. अशी मोठी क्रांती करण्याचा निर्णय भारत मातेच्या या क्रांतिकारकांनी घेतला. अशक्य कोटीचे लक्ष होते, पण भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्या हजारो प्रखर राष्ट्रभक्तांनी, क्रांतिकारकांनी, नेत्यांनी आपले बलिदान दिले त्या सर्वांना कोटी कोटी प्रणाम. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण स्वतंत्र आहोत आणि अत्याचार व अन्याय सहन करू नका, त्याला वेळीच प्रतिरोध करा. कारण जर गप्प बसू तर परत कोणीही राज्य करेल कळणार नाही. आपल्यातील न्यायाची ज्योत पेटत राहू द्या. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.